तीस नोव्हेंबर ही तारीख अगदी जवळ आली आहे आणि त्याआधी काही महत्त्वाची कामं उरकणं खूप गरजेचं आहे. नाहीतर नंतर दंड, व्याज आणि अनावश्यक त्रास हे सगळं नक्कीच टाळता येणार नाही. सर्वात आधी पेन्शनधारकांसाठी जीवन प्रमाणपत्र म्हणजेच हयात प्रमाणपत्र सादर करण्याची शेवटची तारीख तीस नोव्हेंबर आहे. त्यासाठी आधी बँकेत रांगा लावाव्या लागायच्या, पण आत्ता नाही. मोबाईलवरून Jeevan Pramaan ॲपवरून घरबसल्या प्रमाणपत्र सबमिट करता येतं. त्यानंतर टी डी एस आणि टी सी एस. ऑक्टोबरमध्ये पगारातून किंवा पेमेंटमधून कापलेला टॅक्स फाईल करण्याचं चलनसह विवरण तीस नोव्हेंबरपर्यंत भरायलाच हवं. उशीर म्हणजे थेट दंड. शिवाय ट्रान्सफर प्राइसिंग असलेल्या करदात्यांनीही आपले I T R तीस नोव्हेंबरपूर्वीच फाईल केले पाहिजेत. त्याच दिवशी Form three C E A A master file भरण्याचीही deadline आहे. किंबहुना पी एन बी ग्राहकांनाही एक लक्षात ठेवण्यासारखी सूचना आहे, के वाय सी अपडेट तीस नोव्हेंबरपर्यंत करा, नाहीतर खातं फ्रीज होऊ शकतं. आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एन पी एसवरून यू पी एसमध्ये स्विच करण्याची अंतिम संधीही तीस नोव्हेंबरपर्यंतच आहे. त्यामुळं हरिअप, आत्ताच ही कामं उरका आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.